आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
नमस्कार. आमचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता महामेळावा आणि नवीन जे लोक प्रचार आमच्या प्रवेश करणार आहेत भारतीय जनता पार्टी त्यांच्यासाठी आणि निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून आम्ही दिनांक 22 जुलै 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता प्रभुराम मल्टीपर्पज हॉल, आळसंद खंबाळे या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. सदर मेळाव्याला राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री माननीय जयकुमार गोरेभाऊ, सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब, सांगली जिल्ह्याचे भाजपचे ग्रामीणचे अध्यक्ष सम्राट बाबा महाडिक, पृथ्वीराज बाबा देशमुख असे वरिष्ठ नेते या कार्यक्रमाला उपस्थिती लावणार आहेत. तरी तमाम तालुक्यातील लोकांनी या मेळाव्यासाठी यायचं आहे असं आम्ही तुम्हाला भारतीय जनता पार्टीतर्फे आवाहन करतो आहे. सदर मेळाव्यात आम्ही जी नवीन कार्यकर्ते जी कार्यकारिणी त्या दिवशी वरिष्ठांच्या उपस्थितीत आम्ही त्यांना पत्र देऊन कार्यकारिणी जाहीर करणार आहे. हा एक कार्यक्रम आम्ही त्यात घेणार आहे.
दिनांक 22/7/2025 रोजी सायंकाळी 7 वाजता श्री प्रभुराम मल्टीपर्पज हॉल आळसंद येथे भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आणि पक्षप्रवेश होणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय नामदार जयाभाऊ गोरे आहेत, आमदार सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर साहेब, सम्राट बाबा महाडिक आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष ग्रामीणचे पृथ्वीराज बाबा आणि आमच्या या तालुक्यातले सर्व पदाधिकारी आणि सर्व भाळवणी गटातील सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्त्यांचा आम्ही मेळावा घेतलेला आहे. आणि हा मेळावा पार पाडण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ताकदीने कामाला लागलेले आहे. पहिल्यांदा मागच्या 15 दिवसापूर्वी आमचा विटा शहरामध्ये मेळावा झाला, संवाद मेळावा झाला आणि आता हा मेळावा आमचा भाळवणी गटातून सुरुवात होतोय. चारही जिल्हा परिषद गटामध्ये आमचा हा मेळावा होणार आहे. आता पहिला भाळवणी गट झाला की पुन्हा नागेवाडी आहे गट आहे, पुन्हा करंजी आहे, पुन्हा लेंगरे आहे.
या पद्धतीनं आता खानापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद फार वाढलेली आहे आणि त्या पद्धतीनं आता आमचं काम चाललेलं आहे. आता त्यावेळेस मंत्री महोदयाच्या हस्ते बऱ्याच कार्यकर्त्यांचे आता तिथं प्रवेश आहे. खरं तर खानापूर तालुक्यामध्ये बघितलं भारतीय जनता पार्टीला फार मरगळ होती, पण आता फार चांगले दिवस आलेले आहेत. आमची ही तयारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, याच्या माध्यमातून आता तयारी चाललेली आहे. यासाठी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष दाजीभाऊ पवार, संभाभाऊ नाना, माजी तालुका अध्यक्ष आमचे भारतीय वकील इथं मयूर गुळवणे आणि महादेव आहेत, तिथं बरेच जण आमचे सर्व कार्यकर्ते, साळशिंगीचे सरपंच इथं आमचे आहेत. साऱ्यांनी या मेळाव्यासाठी लक्ष दिलेलं आहे. हा मेळावा आपल्याला पार पाडण्यासाठी मी इथं आवाहन करण्यासाठी आलो की हा मेळावा आपल्याला ताकदीनं पार पाडायचा आहे. भारतीय जनता पार्टीची ताकद आपल्याला खानापुरामध्ये दाखवायची आहे. यासाठी कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो की तुम्ही सर्वजण या मेळाव्याला ताकदीने यावं.
भारतीय जनता पार्टीमध्ये खानापूर मतदारसंघातल्या काही नेत्यांनी प्रवेश केला आहे. तो प्रवेश झाल्यानंतर आज आपला दुसरा मेळावा होतो, म्हणजे वैभव दादा पाटलांनी प्रवेश केल्यानंतरचा आपला दुसरा मेळावा होतो.
हो.
पहिल्या मेळाव्याला पण त्यांची उपस्थिती दिसली नाही, आजच्या मेळाव्यात पण आपल्याकडं काही त्यांच्या उपस्थितीचे संकेत मिळत नाहीत.
आता काय आहे,
भारतीय जनता पार्टीमध्ये नवे जुने असा वाद आहे किंवा दोन गट आहेत किंवा तुम्ही गटाचा मेळावा घेताय, असं काय नेमकं काय परिस्थिती आहे?
कसं आहे, ह्या भारतीय जनता पार्टीचाच मेळावा आहे, गटाचा काय मेळावा नाही. वैभवदादाच्या बाबतीमध्ये मला खरं तर मी छोटा कार्यकर्ता आहे. दादाच्या बाबतीमध्ये वरिष्ठ सारे तुम्हाला सांगतील. दादा भारतीय जनता पार्टीमध्ये आले आहेत म्हणजे ते भारतीय जनता पार्टीचेच नेते आहेत, त्याबद्दल काय दुमत नाही.
होय की, पण तुम्ही खानापूर तालुक्यामध्ये मेळावा घेत असताना त्यांची अनुपस्थिती प्रकर्षाने जाणवते किंवा तुम्ही त्यांना अजून बोलवत नाही असं दिसतंय.
येतील की, येतील की, नाही, आता आहे की, आता पुढे अजून आहे मेळावा 22 तारखेला आहे.
आता जिल्हा परिषद नाही, आजच्या यादीत तुम्ही नाव नाही ना वाचलं, म्हणून हा प्रश्न उपस्थित झाला. तुम्ही नाव वाचलं असतं तर हा प्रश्न झाला नसता ना.
बरोबर आहे, तुमचे म्हणणं योग्य आहे, त्याला वरिष्ठ त्यांना उत्तर देतील.
तुमच्यापेक्षा वरिष्ठ कोण आहे?
नाही, इथं आता माझ्यावर जरी असली तरी इथं आहेत आमचे चंद्रकांत आहे, ज्या येणार सांगतील ना.
मतदारसंघाची जबाबदारी तुमच्यावर आहे म्हणतात.
नाही, नाही का?
आणि फडणवीस साहेब तुमचे नेते पण आहेत, राज्याचे मुख्यमंत्री पण आहेत आणि महायुतीचे नेते पण आहेत. त्या प्रमुख नेत्यांनी सांगितलेलं असताना मग तुम्ही पक्षाचे आणि पक्षाच्या अंतर्गत परत गटाचे असे वेगळे वेगळे मेळावे जर घ्यायला लागला तर ते वरिष्ठांच्या आदेशाची पायमल्ली होते असं वाटत
नाही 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 ज्यावेळी महायुती म्हणून आपण ज्यावेळी लढल त्यावेळी आपण पुढे टाईम आहे त्याला. आता हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आहे, हा जो हा इलेक्शनचा नाही, ही सुरुवात आहे. ज्यावेळी आम्हाला वरिष्ठ
गटावर.
मेळावे घेणार आहे म्हणून ही निवडणुकीचीच पूर्वतयारी आहे ना.
घेणार ना, बरोबर आहे ना. हे आता आता हो, निवडणुकीची जर पूर्वतयारी असली तर ज्यावेळी आम्हाला वरनं आदेश देतील त्यावेळी आम्ही सर्वांना घेऊन
थेट सांगितलंय ना, आपण महायुती म्हणून एकत्रित लढायचं आहे.
नाही, अजून त्याला टाइम आहे. ही फक्त आमची जनजागृती चाललेली आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये जे लोकांना प्रवेश होतोय ते प्रवेश घ्यायचं चाललेलं आहे. हा 22 तारखेला तुम्हाला त्या दिवशी कमीत कमी
तुम्ही नवीन प्रवेश घेताय, पण जुने प्रवेश केलेल्या लोकांना अजून सामावून घेत नाही ना.
त्यांना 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 तर घेतलीच की त्यांनी वरिष्ठावर केलेला आहे प्रवेश. मी त्यांच्या एवढा मोठा वरिष्ठ नाही, मी एक छोटा कार्यकर्ता आहे. मी कार्यकर्त्याच्या मापाने बोलतोय.
नाही, पण आता सध्या खानापूर तालुक्याची जबाबदारी तर आपल्याच खांद्यावर आहे ना?
नाही, खानापूर आटपाडी विसापूरची जबाबदारी जरी माझ्यावर असली तरी मी कार्यकर्ता म्हणून कार्यकर्त्यांचं प्रवेश आणि संवाद मेळावा घेतलेला आहे. त्यासाठी नामदार आता जयाभाऊ येणार आहे आणि सदाभाऊ खोत आहेत, आमदार पडळकर साहेब आहेत, ते बोलतील या विषयावर.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.